रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. पांढरा ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचंय. सुटला गट क्रमांक या मैदानातील आठ सुटला आणि आठ मध्ये या ठिकाणी एक जण बाद झालाय. पाच जण पळत होते, त्यातला एक बाद, चौघ पळतायत. चौघांच्या सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. नुसता जॉकी पळून चालत नाही, बैल पळून चालत नाहीत, हात सुद्धा चालावे लागतात. अतिशय सुंदर. झाली का स्क्रीन चालू बंटी? चला नऊ वळवून घ्या, बघताय तिथं सांगतो मी. गट क्रमांक नऊ सुटण्यासाठी सज्ज, नऊ सुटण्यासाठी सज्ज. घ्या लावून घ्या, नऊ लावून घ्या. आवी अकरा ते वीस खाली जाताना आपण स्क्रीन चालू करून घ्यायची.
पुणे कोलाड हायवा हायवे पुणे कोलाड हायवे हा समोरचा रस्ता आहे. त्या हायवेच्या ठिकाणी गाडा मालकांना विनंती आहे, आपल्या पिकअप तिकडे कुणी लावू नका. ज्या ठिकाणी टावर आहे त्या टावरच्या उजव्या बाजूला त्या ठिकाणी गाड्या लावाव्यात, ही नम्र विनंती आहे आयोजक मंडळाच्या वतीने. सूचनेचं पालन करा. समोरचे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती आहे, जे.